शिंदेंना विचारा. राज ठाकरेंना पत्रकारांनी घेरलं. मराठा आरक्षणाविषयी प्रश्न विचारण्यास सुरुवात केली. राज ठाकरे म्हणाले, हे सगळं एकनाथ शिंदेंना विचारा. त्यानंतर मुंबईला वेठीला धरलं जातंय असाही प्रश्न पत्रकारांनी विचारला. या प्रश्नावरही राज ठाकरे म्हणाले, तुम्हाला तेच सांगतोय, एकनाथ शिंदे समोर आले की त्यांना विचारा. मराठा आरक्षणाच्या प्रश्नांवर राज ठाकरेंचं एकच उत्तर होतं, एकनाथ शिंदेंना विचारा. ते मागच्या वेळी आंदोलनाच्या ठिकाणी गेले होते, त्यांनी वाशीला जाऊन मिटवलं होतं, मग परत Jarange Patil का आलेत? शिंदेकडे सगळी उत्तरं आहेत. वास्तविक जरांगे पाटलांनी जे आंदोलन पुन्हा उभारलं आहे यामागे कुठेतरी भाई विरुद्ध भाऊंचा अंतर्गत संघर्ष असल्याची दबक्या आवाजात चर्चा होती. जरांगेंना पुढं करून भाईच आपलं मुख्यमंत्रीपदाचं ऑपरेशन राबवत आहेत असंही बोललं जात होतं, पण थेटपणे या चर्चा अजूनही होत नव्हत्या. राज ठाकरेंनी मात्र शिंदेंना विचारा असं स्टेटमेंट करून या चर्चांना हवा दिली. राज ठाकरेंनी स्टेटमेंट करून एकनाथ शिंदेंना कात्रीत पकडत फडणवीसांना सेव्ह करण्याचा प्रयत्न केला आहे का, की खरंच जरांगे पाटलांचं आंदोलन शिंदे प्रणित असल्याचं दिसतंय? नेमके हे आरोप का होत आहेत समजून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सुरुवात करूया ती राज ठाकरेंच्या हेतूपासून, कारण शिंदेंना विचारा या स्टेटमेंटमधून त्या संपूर्ण आंदोलनामागे कुठेतरी शिंदे असल्याचं सांगू पाहतायत. आता मूळ मुद्दा म्हणजे शिंदे आहेत असं सिद्ध करून किंवा तसं दाखवून राज ठाकरे काय साध्य करू पाहतायत, तर इथे आपल्याला राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या जवळीकतेचा संदर्भ पाहावा लागतो. लोकसभेच्या प्रचारात शिंदेंच्यामुळे भाजपला मुंबईत बळ मिळेल असा अंदाज होता, पण भाजपसाठी शेवटच्या टप्प्यात राज ठाकरे मैदानात उतरले. तिथूनच शिवसेना फुटली तरीही मुंबई आणि मराठी मतदार या दोन्ही गोष्टी आपल्यासोबत घ्यायच्या असतील तर शिंदे पुरेसे नाहीत, तर ठाकरे ब्रँड भाजपला सोबत ठेवावाच लागेल अशा चर्चा सुरू झाल्या. मात्र हे दीर्घकाळ टिकलं नाही. विधानसभेत राज यांनी स्वतंत्रपणे आपले उमेदवार उभे केले, त्याचा सर्वात मोठा तोटा एकनाथ शिंदेंना झाला. एकनाथ शिंदे यांनी देखील राज ठाकरेंच्या मुलाच्या विरोधात आपल्या पक्षाच्या सदा सरवणकरांना माघार घेऊ दिली नाही. इथेच राज ठाकरे आणि शिंदे असा नवा सामना सुरू झाल्याचं बोललं जातं, कारण त्यापूर्वी उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे या सामन्यात शिंदेंनी राज ठाकरेंच्या घरी वारंवार भेटी देऊन स्वतःला ठाकरेंचं व्हॅलिडेशन मिळवून घेण्याचे प्रयत्न केले होते, पण विधानसभेनंतर या भेटीगाठी बंद झाल्या. दुसरीकडे फडणवीस आणि शिंदे हा सुप्त संघर्ष देखील उफाळून येताना दिसला. अशावेळी ठाकरेंच्या व्हॅलिडेशनची गरज फडणवीसांना भासू लागली आणि त्यातून फडणवीस राज अशी नवी युती दिसू लागली. शिंदेंचं प्रस्थ कमी करण्यासाठी उद्धव ठाकरेंसोबतचं वितुष्ट कमी करणं आणि राज ठाकरेंसोबत जवळीक निर्माण करणं या दोन्ही पातळ्यांवर फडणवीसांनी कार्यक्रम सुरू केले. थोडक्यात सध्याच्या राजकारणात शिंदेंचं वरचढ होणं हे फडणवीस आणि राज ठाकरे या दोन्ही राजकीय नेत्यांना नको आहे हे स्पष्टपणे अधोरेखित होतं. तिसरीकडे उद्धव ठाकरेंना शिंदे नको आहेत हे तर त्रिकालाबाधित सत्य आहे. अर्थात या पडद्यामागच्या राजकारणामुळेच राज आणि उद्धव यांच्या एकत्र येण्याची स्क्रिप्ट फडणवीसच लिहित असल्याचे आरोप होत गेले.
आता हे सगळं सांगण्याचं कारण इतकंच, जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे फडणवीस डॅमेज होत आहेत, अशा वेळी शिंदेंचं नाव घेतल्यास आंदोलनामागे शिंदे आहेत असं परसेप्शन सुरू होतं, ज्याचा फायदा फडणवीसांना नेमका कसा होतो ते पाहू. तर पहिलं म्हणजे आंदोलनाचा फोकस पूर्णपणे शिंदेकडे शिफ्ट होतो. सध्या मराठा आंदोलन तीव्र आहे. हेच आंदोलन जेव्हा एकनाथ शिंदेंच्या कार्यकाळात झालं होतं तेव्हा सगळे सोयरेचा GR काढून आंदोलन वाशीतच थांबवण्यात एकनाथ शिंदे यशस्वी ठरले होते. आता मात्र सरकारकडून तसे कोणतेच प्रयत्न झाले नाहीत आणि मुंबईच्या आझाद मैदानावर आंदोलन सुरू झालं. मराठा आंदोलनकर्त्यांनी मुंबई जाम केल्याने आता आंदोलनाचे पडसाद फक्त मराठा मतदारांपुरते मर्यादित राहिलेले नाहीत, तर मुंबईच्या सर्वसामान्य लोकांमध्ये देखील त्याचे पडसाद दिसू लागलेत. अशावेळी कुठेतरी फडणवीस अयशस्वी ठरतायत असं परसेप्शन मोठं होऊ लागलंय. कालपासून देखील BMC कडून शौचालयांना कुलूप लावण्यात आलं, जाणीवपूर्वक लाईट बंद करण्यात आली, हॉटेल्स बंद ठेवण्यात आले असे मेसेज जाऊ लागले. पर्यायाने फडणवीस हे आंदोलन हाताळण्यात अपयशी ठरू लागल्याची चर्चा होऊ लागली. दुसरीकडे एकनाथ शिंदेंनी हेच आंदोलन कशा प्रकारे हाताळलं होतं याचे दाखले देखील दिले जाऊ लागले. अर्थात या चर्चेत शिंदे प्लसमध्ये जात होते तर फडणवीस मायनसमध्ये. मात्र राज ठाकरेंनी शिंदेकडे नेम धरल्याने शिंदेंनी जाणीवपूर्वक आंदोलन घडवून आणलं आहे असं परसेप्शन मोठं होताना दिसू शकतं. या परसेप्शनमुळे चर्चेचा संपूर्ण रोखच शिंदेकडे जातो. शिंदेंनी जाणीवपूर्वकच हे आंदोलन घडवून आणलं आहे हे मत आपोआप फडणवीसांना सेफ करतं आणि शिंदेंना टार्गेट करतं. एका अर्थाने फडणवीसांना सेफ होण्यासाठी देखील राज ठाकरेंचं स्टेटमेंट पूरक ठरताना दिसतं. राज ठाकरेंच्या स्टेटमेंटचा दुसरा परिणाम म्हणजे आंदोलनाचा पूर्ण फोकसच राजकीय होऊन जातो. जरांगे पाटलांचं आंदोलन हे सामाजिक आहे की राजकीय याबाबत चर्चा झडतायत. आंदोलनाला पाठिंबा असणारे लोक सातत्यानं हे आंदोलन राजकारण विरहित असल्याचं सांगत आहेत. सर्वसामान्य मराठ्यांचे आजचे हाल, आरक्षण नसल्यामुळे आर्थिक संकट, शेती संकटामुळे आलेली परिस्थिती असे अनेक सामाजिक पदर समोर आणून मराठा समाजाला आरक्षणाची कशी गरज आहे हे समजावून सांगितलं जात आहे. दुसरीकडे हे आंदोलन राजकीय असल्याचे आरोप सत्ताधारी पक्षाकडून होत आहेत. आंदोलन राजकीय ठरवल्यास सर्वसामान्य लोकांचा पाठिंबा आंदोलनातून निघून जातो. आंदोलनाबाबत कठोर निर्णय घेणं सत्ताधारी पक्षांना सोपं होऊन जातं. मात्र आंदोलनाचं स्वरूप सामाजिक राहिल्यास आंदोलनाबाबत कठोर निर्णय घेणं, मागण्या अमान्य करणं, आंदोलन हाताळणं या सर्वच गोष्टी सत्ताधाऱ्यांसाठी अवघड होऊन बसतात. राज ठाकरेंच्या स्टेटमेंटमुळे किमान या आंदोलनामागे शिंदे आहेत का अशा चर्चा तरी घडू लागल्यात, ज्यामुळे आंदोलन राजकीय आहे अशा सत्ताधाऱ्यांच्या आरोपांना बळ मिळतं, ज्यामुळे आंदोलन हाताळणं सोपं जातं. थोडक्यात राज ठाकरेंच्या आरोपामुळे आंदोलनाकडे राजकीय म्हणून पाहिलं जाऊ लागेल, ज्याचा फायदा पुन्हा फडणवीसांना आंदोलन हाताळताना मिळू शकतोच. शिवाय दुसरीकडे शिंदे देखील डॅमेज होऊ शकतात. थोडक्यात राज ठाकरेंच्या स्टेटमेंटमुळे एकाच वेळी फडणवीस सेफ होताना दिसतायत तर शिंदे टार्गेट होताना दिसतायत. त्यातही सत्तेसाठी काहीही करण्याचा एकनाथ शिंदेंचा इतिहास या आरोपांना बळकट करताना दिसू शकतो. पण याचा अर्थ भाईंनी ट्रॅप लावलाच नाहीये असं म्हणणं देखील धाडसाचं ठरेल. राज ठाकरेंच्या स्टेटमेंटचा हेतू आपण समजून घेतला, पण महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शिंदे या आंदोलनामागे नाहीतच असंही म्हणता येत नाही. त्यासाठी देखील काही पूरक कारणं समोर आणली जात आहेत, ती देखील पाहू. पहिलं कारण म्हणजे जरांगे आणि शिंदेंची युती. जरांगे पाटलांची पहिली चर्चा झाली ती अंतरवाली सराटीत झालेल्या लाठी हल्ल्यानंतर. तेव्हा मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेकडे कारभार होता, तर गृहमंत्री फडणवीस होते. या लाठी हल्ल्याचे संपूर्ण आरोप फडणवीसांकडे शिफ्ट झाले होते. त्यातूनच शिंदेंनी जरांगेंना बळ दिल्याचं बोललं गेलं. मराठवाडा आणि मराठा मतदार फोकस ठेवून शिंदेंनी अगदी सफाईदारपणे जरांगेंना बळ दिल्याचं सांगण्यात येतं. अर्थात जरांगे पाटलांनी देखील कधी शिंदेंना टोकाचा विरोध केलेला नाहीये. शिंदे आणि जरांगे पाटलांची छुपी युती असल्याच्या चर्चा पूर्वीपासून आहेत. एकमेकांच्या पूरक भूमिका घेतल्याने हे आरोप घट्ट होत गेले आहेत, ज्यामुळे आताही शिंदे आंदोलनाला बळ देत आहेत असे आरोप होत आहेत. दुसरं कारण म्हणजे फडणवीस शिंदे संघर्ष. शिंदेंनी मुख्यमंत्रीपदासाठी हट्ट धरला, तो पूर्ण झाला नाही. त्यानंतर शिंदे सत्तेबाहेर राहणार अशाही बातम्या आल्या, पण शिंदेंना उप व्हावं लागलं. शिंदेंना मुख्यच व्हायचं आहे या चर्चा अगदी सत्ता स्थापनेच्या पहिल्या दिवसापासून आहेत. त्यातूनच शिंदे फडणवीस सुप्त संघर्ष सुरू झाल्याचं बोललं जातंय. दुसरीकडे शिंदेंनी देखील अमित शहांकडे आपली हॉटलाईन कायम ठेवली आहे. फडणवीस हे केंद्रातले लॉंग टर्मचे नेते आहेत याचा विचार करून फडणवीसांना महाराष्ट्रापुरतं मर्यादित ठेवण्याचे प्रयत्न केंद्रातून होत असल्याचे देखील आरोप होतात. अर्थात केंद्रातून मिळणाऱ्या छुप्या पाठिंब्यामुळेच शिंदे महाराष्ट्रात दोन हात करू शकतात असं सांगण्यात येतंय. त्यामुळे फडणवीसांचं नेतृत्व मान्य न करता एकनाथ शिंदेंनी बंडाची यंत्रणा सुरू केल्याचं बोललं जातंय. आणि गेल्या काही दिवसात झालेले दिल्ली दौरे, कॅबिनेटमधील निर्णय अशा अनेक गोष्टी फडणवीस शिंदे सुप्त संघर्ष धुमसत असल्याचं सांगण्यासाठी पुरेशा आहेत. अर्थात या संघर्षात शिंदे आपले डावपेच आखणारच आणि त्यातलाच हा एक डाव असल्याचं बोललं जातंय. म्हणजेच जरांगे पाटलांच्या आंदोलनामागे शिंदे आहेत या चर्चा पहिल्यापासूनच आहेत, आताही त्या आहेत, पण जाहीरपणे स्टेटमेंट करून राज ठाकरेंनी या चर्चांना हवा देण्याचं काम केलंय इतकंच. मागे असणं आणि चर्चा होणं याचा फायदा शिंदेंना झालाही असता, पण जाहीरपणे चर्चा झडू लागल्यास मात्र शिंदेंना या स्टेटमेंटचा तोटा जास्त होऊ शकतो हे मात्र नक्की. या सगळ्या राजकीय घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि राजकीय घडामोडी विस्तारानं जाणून घेण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.